आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हेक्टरी 18,900 रुपये. इथे सुद्धा आपल्याला यादीसुद्धा चेक करायची आहे. पूर्ण अपडेट जाणून घ्यायच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्ही फुल वॉच करू शकणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारने या योजनेत मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन बदलानुसार सर्वसमावेशक पीक योजना पुढच्या 3 वर्षासाठी राज्यात राबवण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयात पीक विम्याचे अर्ज करता येणार आहे. याशिवाय सर्वसमावेशक पीक विमा योजना काय आहे, या योजनेत तुम्ही सहभागी कसे होऊ शकता, योजनेसाठी पात्रतेचे निकष काय आहे, हे सगळे जाणून घेणार आहोत. पंतप्रधान मंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या 5% एवढा हप्ता भरावा लागायचा. ही रक्कम 700, 1000, 2000पर्यंत प्रति हेक्टरी असायची. 1 रुपया भरून योजनेत सहभागी होऊ शकणार आहे. शेतकरी हप्त्याची उर्वरित रक्कम राज्य सरकार भरणार आहे. कर्जदार, बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ही योजना ऐच्छिक करण्यात आली आहे. याशिवाय भाडेतत्वावर शेती करणारे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. खरीप हंगामातील भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमुग, करळे, तीळ, सूर्यफूल, सोयाबीन, कापूस, खरीप कांदा या पिकांसाठी विमा संरक्षण लागू असेल. तर रब्बी हंगामातील गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग, रब्बी कांदा या पिकांसाठी विमा संरक्षण लागू असेल. तुम्ही स्वतः पीक विमा योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता. CSC सेंटरवर जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. शेतकरी बांधवांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2022मध्ये अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणून 12 लाख शेतकऱ्यांनी प्रत्येकी 13,600 रुपये मिळणार आहेत. असं या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3 हेक्टर मर्यादेपर्यंत 13,600 रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारच्या निधीतून निश्चित केलेल्या दराने कृषी पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त पुणे आणि संभाजीनगर यांच्या माध्यमातून वितरणासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.